नमस्कार. आज तारीख आहे 21, सकाळचे साधारण 9 वाजलेत. सकाळी 7च्या सुमारास इथल्या स्थानिकांना कल्पना न देता एक JCBवाला आणि त्याच्यासोबत माणसं आली आणि इथे डायरेक्ट येऊन काम चालू केलं. इथे पानबाजार मस्जिद मोहल्ला पानबाजार सार्वजनिक विहीर इथून मी बोलतोय. तर जेव्हा हे त्याला विचारायला मी गेलं की बाबा हा तू JCB आणलायस तो कोणाच्या परवानगीने, तो काय सांगायला तयार नाही. म्हटलं हे कोणतरी विश्वासातले घेऊन ये ज्यांनी तुला हे काम सांगितलं ते, आणि मग पुढचं काय ते काम करा, माझा एकट्याचा विरोध नाही आहे. आणि त्याला आधी विचारलं इथे तुम्ही काय करणार, तर त्याने सांगितलं टॉयलेटची टँक आपण बांधणार. म्हटलं टॉयलेटची टँक बांधायची असेल तर बाजूला सगळ्यांचा तुम्हाला इथलं परवानगी घ्यावी लागेल, माझा एकट्याचा विरोध नसणार. आणि पुन्हा ह्या घटनेचा आम्ही इथे निषेध करतोय स्थानिक पानबाजार इथले आम्ही, की इथे काय करत असताना डायरेक्ट JCB तुम्ही चोरियंडा JCB, आपण त्याला नाव देऊया की चोरियंडे JCB तुम्ही का घालताय, स्थानिकांना विश्वासात घ्या, काय तुम्हाला करायचं असेल सांगा. विकास कामाला इथला माणूस कोणी विरोध करणार नाही, पण ही विकास कामं हे जसं शॉपिंग सेंटर बांधलं तशी जर असतील आणि तसे जर टँक बांधले जात असतील तर आमचा विरोध आहे. माझा प्रत्येकजण आपापली प्रतिक्रिया सांगेल, माझं एवढंच म्हणणं आहे. इथे जे काय करायचं असेल ते चोरियंडी मार्गाने करायचं नाही. इथल्या स्थानिक जे इथले जेवढे नागरिक आहेत, महिला पुरुष सगळे ज्यांचं 18 वर्ष पूर्ण झालंय त्या सगळ्यांना एकत्रित करायचं. नगरपंचायतच्या विकास कामांना इथे कोण विरोध करणार नाही, विरोधाला विरोध करणारे इथे नाही आहेत. पण जी विकास कामं करता ती विकास कामं खरंच विकसित करण्यासाठी आहेत का स्थानिकांच्या, हा प्रश्न किंवा हे मुद्दा तुम्ही जर स्पष्ट करून दिलात तर येत्या इथे कोणतंही काम करायचं असेल असं चोरियंडी मार्गाने नाही करायचं. सूर्योदयापासून सूर्यास्तपर्यंत करताना अगोदर 8 दिवस सभा लावा आणि त्याच्या परवानग्या घ्या. माझा एकट्याचा विरोध नसून या सगळ्यांचा असल्या चोरियंडा कामांना विरोध आहे. ही विकास कामं होऊच शकत नाहीत. प्रत्येकजण आपापली प्रतिक्रिया देतील. बस या.